नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आमच्या Mahiti marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रुपये साडेसहा हजार रुपये प्राप्त करून देणाऱ्या अमृत योजनेविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. यामध्ये या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करून यासाठी जो लाभ आहे रुपये साडेसहा हजार रुपये ते कसा प्राप्त करून घ्यायचा हे आपण सविस्तर पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण पुढील मुद्द्यांचा समावेश करणार आहोत, ज्यामध्ये Amrut yojana म्हणजे काय, म्हणजे याची उद्दिष्ट काय हे आपण पाहणार आहोत. त्यानंतर अमृत योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करतोय आपल्याला कोणकोणती कागदपत्र या ठिकाणी अपलोड करावी लागणार आहेत याबाबत देखील आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यानंतर तिसरा मुद्दा, यासाठी योग्य रीतीने ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा हे देखील आपण पुढे अर्ज लाईव्ह भरून तुम्हाला दाखवणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ज्यांनी अजूनही आमचे Mahiti marathi चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो खालील सबस्क्राईब नावाचे बटन दाबून आम्हाला सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकॉन यावरती प्रेस करा, जेणेकरून आमच्या येणाऱ्या नवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला मिळेल. चला तर सुरू करूया. Amrut yojana म्हणजे अमृत या ठिकाणी त्याचा लॉंग फॉर्म असा होतो, Academy of Maharashtra Research Upliftment and Training, Maharashtra संशोधन उन्नती व प्रशिक्षण प्रबोधिनी. या अंतर्गत खुल्या अर्थात ई डब्ल्यू एस कॅटेगरीमधील विद्यार्थी, युवक युवती ज्यांचे वय हे सोळा ते चाळीस वयोगटातील आहे, अशा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुस्लिम, ब्राह्मण, जैन, शीख, ख्रिश्चन व इतर ओपन कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांसाठी, व्यक्तींसाठी ज्यांच्याकडे टायपिंगचा कोर्स केला आहे आणि ज्यांच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट आहे अशा व्यक्तींसाठी या ठिकाणी राज्य शासनाने प्रोत्साहनपर रुपये सहा हजार पाचशे हे एक रकमी देण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. ही राशी थेट लाभार्थ्यांच्या डी बी टी लिंक खात्यामध्ये जमा होणार आहे, ज्यामुळे आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या खुल्या प्रवर्गातील व्यक्तींना स्वावलंबी व नोकरीच्या संधी या ठिकाणी उपलब्ध होईल असा हेतू या योजनेचा आहे. या योजनेसाठी ऑनलाईन फॉर्म भरताना लागणारी आवश्यक कागदपत्रे कोणती आणि यासाठी पात्रता काय याबाबत आपण माहिती पाहू. यासाठी लाभार्थ्याचे वय हे सोळा ते चाळीस वयोगटातील असावे. लाभार्थ्याने या परीक्षेसाठी कोणत्याही संस्थेकडून प्रोत्साहनपर अर्थसहाय्य घेतलेले नसावे. ज्या ठिकाणी टायपिंग कोर्स केलेला आहे त्या ठिकाणी संस्थेचे प्रशिक्षण घेतल्याबाबतचे प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी लेटर हेडवर त्या ठिकाणी घ्यायचे आहे. त्यानंतर लाभार्थ्यांनी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद शासनमान्य संगणक typing course G C C T B C हा कोर्स पूर्ण केलेला असावा व त्याचे प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करतेवेळेस अपलोड करावे लागते. त्यानंतर तुम्हाला टायपिंग कोर्स करताना जी भरलेली फीस पावती आहे, म्हणजे जे आपण फी भरली होती त्याची पावती देखील तुम्हाला या ठिकाणी त्याच्यावरती शिक्का घेऊन तो तुम्हाला या ठिकाणी अपलोड करावा लागणार आहे. त्यानंतर बँकेचे पासबुक, तर मित्रांनो या ठिकाणी लक्षात घ्या, बँकेचे पासबुक ते जोडा जे तुमच्या आधारशी लिंक आहे, म्हणजे डी बी टी लिंक आहे, त्याच खात्याला तुम्ही या ठिकाणी जोडा. त्यानंतर तुम्हाला आधार कार्ड लागणार आहे, पासपोर्ट साईज फोटो लागणार आहे, डोमेसाईल, इन्कम, शाळा सोडल्याचा दाखला, दहावी किंवा बारावीचे बोर्ड सर्टिफिकेट, त्यानंतर संस्था चालक जो आहे त्याचे स्वयंघोषणापत्र आणि अर्जदाराचे या ठिकाणी सेल्फ डिक्लेरेशन म्हणजे स्वयंघोषणापत्र देखील तुम्हाला यापुढे यासाठी अपलोड करावे लागणार आहे. स्वयंघोषणापत्राचे दोन्ही नमुने तुम्हाला आमच्या Mahiti Marathi dot O R G या वेबसाईटवर मिळून जातील. तिथून ते डाउनलोड करून त्याला पेन भरून तुम्हाला या ठिकाणी अर्ज करतेवेळेस अपलोड करावे लागणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे यासाठी ज्या कागदपत्रांची आवश्यकता आहे त्या कागदपत्राबद्दल आपण माहिती पाहिली. यानंतर या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा हे आपण पुढे पाहू. यासाठी तुम्हाला प्रथम गुगल करायचे आहे Mahaamrut dot O R G dot in. त्यानंतर अमृतची साईट अशा प्रकारे ओपन होईल. तुम्हाला या ठिकाणी योजना यावरती क्लिक करायचे आहे. योजना यावरती क्लिक केल्यानंतर या अमृतमार्फत दिल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या योजनांची यादी तुम्हाला दिसेल. यामधील शासकीय संगणक टंकलेखन लघुलेखन परीक्षा G C C T B C यावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर या योजनेबाबत माहिती तुम्हाला दिसेल. माहिती आपण पूर्वीच पाहिली आहे म्हणून याला स्किप करा आणि अर्ज करा या नावावरती क्लिक करा. त्यानंतर अर्ज करणे यावरती क्लिक करून आपण अमृत पोर्टलवर लॉग इन करू. लॉग इन नसेल तर तुम्हाला अशा वेळी क्रिएट अकाउंट यावरती क्लिक करायचे आहे. सूचना तुम्हाला ज्या दिलेल्या आहेत त्या व्यवस्थित वाचून तुम्हाला नोंदणी करताना आधार लिंक असलेला मोबाईल नंबर जवळ ठेवायचा आहे, आधार आणि ईमेल I D जवळ ठेवायचा आहे आणि सूचना वाचल्या या ठिकाणी टिक करून तुम्हाला ओके यावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर खाली तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे. तुमचा जो आधार लिंक मोबाईल नंबर आहे तो तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचा आहे आणि जनरेट ओ टी पी यावरती क्लिक करायचे आहे. मोबाईलवर एक सहा अंकी ओ टी पी येईल, तो तुम्हाला या ठिकाणी एंटर करायचा आहे आणि व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपले नाव, जन्मतारीख, पत्ता, जेंडर हे आपोआप आधार कार्डवरलं डाटा या ठिकाणी कॉपी पेस्ट होईल. I agree यावरती टिक करा आणि कन्फर्म नेक्स्ट या बटनावरती क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला ईमेल I D टाकायचा आहे. तुमचा जो जिल्हा आहे तो जिल्हा तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे, गावाचे नाव टाकायचे आहे, धर्म व जात या ठिकाणी मेन्शन करायचे आहे. मित्रांनो, ह्या ठिकाणी एक मुद्दा लक्षात घ्या, मुस्लिम विद्यार्थी ई डब्ल्यू एसमध्ये असताना देखील त्यांचं या ठिकाणी रजिस्ट्रेशन होत नाही आहे आणि शासन म्हणतंय की हे ओपन कॅटेगरीमधील ई डब्ल्यू एसच्या मुलांना योजना आहे, परंतु मुस्लिम लोकांना या ठिकाणी योजना दिली जात नाही आहे. तर हा बग आहे का त्यांची त्रुटी आहे याबाबत मुस्लिम विद्यार्थ्यांनी संबंधित योजनेतील अधिकाऱ्यांना चौकशी करून सांगा. नंतर या ठिकाणी तुम्ही लॉग इन करा. सध्या तरी मुस्लिम विद्यार्थ्याचे या ठिकाणी लॉग इन होत नाही आहे. हा खोडसाळपणा आहे का काय आहे हे आपल्याला यानंतर आपण पुढे पाहू. चला, आपण या ठिकाणी तुमची जो धर्म आहे ती धर्म टाका, तुमचा जात टाका आणि साईनअप यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जो मेन्शन केलेला जीमेल I D आहे त्यावरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्ही या ठिकाणी टाकून व्हेरीफाय यावरती क्लिक करा.
Log in name and password तुम्हाला या ठिकाणी व्हेरीफाय केल्यानंतर तुमच्या ईमेल I डीवरती सेंड होईल. तो युजर नेम आणि पासवर्ड सेव्ह करा आणि या ठिकाणी तो टाका. त्यानंतर चेंज करून घ्या तो पासवर्ड अशा प्रकारे मी जशा प्रकारे करत आहे. पासवर्ड अपडेट केल्यानंतर तुम्हाला पुन्हा लॉग इनवर जाऊन तुम्हाला लॉग इन नेम आणि जो तुम्ही आता अपडेटेड पासवर्ड निर्माण केला आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे आणि खाली रजिस्टर डिटेल्स या शीर्षकाखाली तुम्हाला तुमचे जे नाव आहे ते टाकायचे आहे. Mobile number, email, Aadhaar number, gender आदी माहिती तुम्हाला या ठिकाणी आपोआप आलेली असेल. जर आली नसेल तर तुम्हाला या ठिकाणी ती व्यवस्थित टाकून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही माहिती टाकून व्यवस्थित तपासायची आहे, दिलेली माहिती बरोबर आहे का, आणि खाली नेक्स्ट यावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमचे जे वडील आहेत त्यांचं संपूर्ण नाव तुम्हाला टाकायचे आहे. यामध्ये त्यांचं नाव, वडिलांचं नाव आणि आडनाव या तीन गोष्टींचा समावेश असावा. त्यानंतर आईचे पूर्ण नाव, याच्यामध्ये देखील आईचे नाव, त्यांच्या वडिला म्हणजे पतीचे नाव आणि आडनाव असं त्यांचं संपूर्ण नाव या ठिकाणी टाकायचं आहे. वडिलांचा मोबाईल नंबर किंवा घरचा मोबाईल नंबर तुम्ही या ठिकाणी टाका. ब्लड ग्रुप टाका, मॅरेज स्टेटस, विवाहित आहात का ते मेन्शन करा, पॅन नंबर या ठिकाणी टाका आणि तुमचं उच्चतम जे शिक्षण झालेलं आहे ते शिक्षण तुम्ही मेन्शन करून ऑक्युपेशन ह्या ठिकाणी तुमचा जो जॉब आहे किंवा जो बिझनेस आहे तो ह्या ठिकाणी मेन्शन करा आणि कुटुंबाचे जे एकूण इन्कम आहे ते इन्कम ह्या ठिकाणी मेन्शन करा आणि उत्पन्नाच्या स्रोतांची माहिती देखील या ठिकाणी द्या. संपूर्ण माहिती दिल्यानंतर तुम्हाला एकदा ही माहिती तपासायची आहे आणि नेक्स्ट यावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर सध्याचा आणि कायमचा पत्ता एकच आहे का हे तुम्हाला विचारेल, वेगळा असेल तर तसा मेन्शन करा, अन्यथा वरील पत्ता एक आहे असं करून तुम्ही या ठिकाणी सबमिटवरती क्लिक करा. त्यानंतर तुमची जी प्रोफाईल आहे ती अपडेट या ठिकाणी सक्सेसफुली होऊन जाईल. तेव्हा तुम्हाला तसा ग्रीन नोटिफिकेशन येईल. तेव्हा तुमच्या डाव्या बाजूला जो स्कीम नावाचा बटन आहे त्यावरती क्लिक करा आणि अमृत अंतर्गत दिल्या जाणाऱ्या सर्व योजना या ठिकाणी तुम्हाला येतील. या योजनावर आपण पुढे माहिती पाहू, परंतु सध्या आपण अमृत जी M S E F G C C T B C या योजनेवरती तुम्ही क्लिक करा आणि माहिती वाचून अप्लाय या निळ्या बटनावर क्लिक करा. दिलेल्या सूचना वाचा आणि ओके करा. हॉल तिकीट या सेक्शन अंतर्गत तुम्हाला तुम्ही टायपिंग परीक्षेचे जे डिटेल्स या ठिकाणी आहेत ते टाकायचे आहेत. यामध्ये जिल्हा, तुमचं जे नाव आहे ते टाका, तुमचा जो विषय होता म्हणजे ज्या टायपिंगच्या कोर्सची तुम्ही ह्या ठिकाणी निवड केली होती तो ह्या ठिकाणी मेन्शन करा. तुमचा जो सीट नंबर होता एक्झामसाठी तो सीट नंबर या ठिकाणी मेन्शन करा आणि खाली नेक्स्ट यावरती क्लिक करा. त्यानंतर बँक डिटेल टाकायचे आहे, यामध्ये बँक डिटेल टाका, बँकेचा जो I F C code आहे तो टाका, अकाउंट नंबर टाका, दोनदा तो अकाउंट नंबर व्यवस्थित पाहून टाका, ब्रांच नेम आणि इतर I F C code वगैरे टाकून तुम्हाला या ठिकाणी खाली नेक्स्ट यावरती क्लिक करायचे आहे. लक्षात घ्या, बँकेला तुमचा आधार सीडिंग पाहिजे. यानंतर तुम्हाला यासाठी लागणारे जे कागदपत्र आहे ते कागदपत्र यानंतर अपलोड करायचे आहे. सर्व कागदपत्र हे तुम्हाला पी डी एफ स्वरूपामध्ये ठेवायचे आहे, ज्याची मॅक्झिमम साईज ही दोन एम बीपर्यंत असेल तरी चालेल. प्रथम तुम्हाला कॅन्डिडेट सेल्फ डिक्लेरेशन म्हणजे अर्जदाराचं स्वयंघोषणापत्र जे तुम्हाला आमच्या Mahiti Marathi dot O R G या वेबसाईटवर मिळून जाईल. तर ते स्वयंघोषणापत्र तुम्हाला या ठिकाणी पेननं भरून त्यावरती नोटरी करून या ठिकाणी पी डी एफ बनवून अपलोड करायचं आहे. त्यानंतर इन्स्टिट्यूट सेल्फ डिक्लेरेशन यामध्ये जो संस्था चालक आहे म्हणजे टायपिंगचा, त्यांचं सेल्फ डिक्लेरेशन या ठिकाणी स्कॅन करून पी डी एफ बनवून ते अपलोड करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या कोर्ससाठी जी भरलेली फीस पावती आहे ती फीस पावती तुम्हाला या ठिकाणी स्कॅन करून त्याचं पी डी एफ बनवून ह्या ठिकाणी अपलोड करायचे आहे. त्यानंतर तुमचा जो टायपिंग पास सर्टिफिकेट आहे ते देखील तुम्हाला या ठिकाणी पी डी एफ करून अपलोड करायचं आहे. त्यानंतर खाली बँक पासबुक अपलोड करायचे आहे. त्यानंतर तुमचे हायर शिक्षण जे झाले असेल बोर्ड किंवा युनिव्हर्सिटीचे सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचे आहे. त्यानंतर तुमचे जे आधार कार्ड आहे ते अपलोड करायचे आहे. पासपोर्ट साईज फोटो अपलोड करायचा आहे. तुमचे सिग्नेचर या ठिकाणी अपलोड करायचे आहे. त्यानंतर तुमचं जे डोमेसाईल आहे डोमेसाईल देखील तुम्हाला या ठिकाणी स्कॅन करून या ठिकाणी अपलोड करायचे आहे. डोमेसाईल अपलोड केल्यानंतर त्याचा जो बारकोड नंबर आहे तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट या ठिकाणी अपलोड करायचं आहे, त्याचा देखील बारकोड नंबर आहे तो तुम्हाला खाली मेन्शन करायचा आहे. त्यानंतर एल सी अर्थात शाळा सोडल्याचा दाखला देखील तुम्हाला या ठिकाणी स्कॅन करून त्याचं पी डी एफ बनवून तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्यानंतर जे खाली दिलेले स्वयंघोषणापत्र आहे ते वाचून त्यावरती टिक करून खाली तुम्हाला सबमिट या नावावरती क्लिक करायचे आहे. यानंतर तुमचा जो अर्ज आहे तो या ठिकाणी सबमिट होईल. तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारे अर्जाची प्रिंट तुम्हाला काढून घ्यायची आहे आणि त्याची प्रिंट करून तुम्हाला या ठिकाणी दिलेल्या पत्त्यावरती पोस्टाने पाठवायची आहे. आणि तुम्हाला या ठिकाणी जर याचं स्टेटस पाहायचं असेल तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही या पेजच्या होम पेजवर येऊन तुम्ही या ठिकाणी अशा प्रकारे यांचं स्टेटस देखील तुमच्या बघू शकता. जर तुमचा अर्ज पुण्याला पोहोचला पोस्टाने तर त्यावरती त्या संबंधित अधिकाऱ्यांकडून चौकशी होते आणि चौकशीवरून तुम्हाला जे तुमचं मानधन आहे सहा हजार पाचशे या ठिकाणी तुमच्या बँक खात्यामध्ये डी बी टीद्वारे या ठिकाणी जमा होते. तसा एस एम एस तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती प्राप्त होतो. मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा. मग व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रांनो या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू मित्रांमध्ये म्हणजे जे कोणी ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये असतील त्यांच्यामध्ये हा व्हिडिओ फेसबुक, इंस्टाग्राम यांच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून शेअर करा, ग्रुपमध्ये शेअर करा, स्टेटसवरती ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा जेणेकरून इतरांचंही या ठिकाणी भलं होईल. कारण की आता यासाठी जी तारीख आहे ती आता फार कमी दिवस या ठिकाणी अप्लाय करायला उरलेले आहेत. तर नक्कीच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल मित्रांनो तुमचे मनस्वी आभार. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये कशीच नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.